तर गणपती विसर्जनासाठी नागपूर मनपा प्रशासन देखील सज्ज झालंय. विसर्जनासाठी विविध ठिकाणी 419 कृत्रिम टँक तयार आहेत. 4 फुटांपेक्षा जास्त उंच मूर्तींसाठी कोराडीत विसर्जनाची सोय करण्यात आलेली आहे आणि गणपती विसर्जनाच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
आपल्या लाडक्या भक्तांकडे 10 दिवसाच्या मुक्कामानंतर गणपती बाप्पा आता परतीच्या प्रवासाला निघणार आहे आणि त्याकरिता जे आहे ते प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. नागपूरचा विचार केला तर नागपूरचं हे फुटाळा तलाव आहे, मात्र या तलावावर जे आहे ते आता गणेश मूर्ती विसर्जनास बंदी करण्यात आलेली आहे. केवळ हेच तलाव नाही तर नागपुरातील गांधीसागर असतील किंवा सक्करदरा तलाव असेल, लेंडी तलाव असेल, नाईक तलाव असेल, या सोनेगाव तलाव असेल, या तलावांवर पाण्याचं प्रदूषण रोखण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून गणेश मूर्ती विसर्जनास परवानगी नाही आहे आणि अशा प्रकारे पूर्ण बॅरिकेडिंग म्हणजे असे टिनाचे पत्रे आणि त्याला मंडपाचा पडदा लावून असे हे पूर्णपणे जे तलाव आहे तो झाकण्यात आलेला आहे. मात्र त्याऐवजी mahanagarpalika प्रशासनाने शहरातील प्रमुख ठिकाणी 419 कृत्रिम टँकची सोय करण्यात आलेली आहे. निर्माल्य संकलनासाठी देखील मोठमोठे असे जे कलश आहेत, निर्माल्य कलश, ते लावण्यात आलेले आहे. निर्माल्य कलशमध्ये जो निर्माल्य गोळा होईल त्या माध्यमातून mahanagarpalika खत तयार करणार आहे. एकूणच पाहता पूर्ण जे प्रशासन आहे ते सज्ज झालेलं आहे, पोलीस प्रशासनही सज्ज झालेलं आहे. 4 फुटापर्यंतच्या मूर्ती इथे विसर्जित करण्यात येणार आहेत आणि त्यापेक्षा ज्या मोठ्या गणपती मूर्ती आहेत त्यांची विसर्जनाची सोय नागपूर शहराच्या सीमेवरील असलेलं कोराडी येथे करण्यात आलेला आहे आणि पोलिसांचा जो आहे तो देखील चोख बंदोबस्त राहणार आहे. 3500वर पोलीस अधिकारी कर्मचारी गणेश विसर्जनाच्या दिवशी संपूर्ण शहरात चोख व्यवस्था पार पाडणार आहेत आणि ते तैनात राहणार आहेत. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.